सोशल मीडियावरती रिलेशनशिप बिल्ड करताना काही चुका होतात लोकांकडून आणि बेसिक आहे, सगळ्यांना नॉलेज नसतं कसं बोलायचंय. तर याचं ना छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, जेणेकरून तुम्हाला ना मैत्री बिल्ड करायला किंवा प्रोफेशनली रिलेशनशिप बिल्ड करायला फायदा होईल, रॅपो बिल्ड करायला खूप फायदा होईल. तर आता लिंक्डइन आहे किंवा जे पण सोशल मीडियाचे अकाउंट्स आहेत ना, त्यावर जे मोठ्या हुद्द्याचे लोक असतात, एका मोठ्या स्टेटसचे लोक असतात, CEO लोक असतात, यांच्याशी संवाद साधताना त्यांना असं नसतं विचारायचं की तुम्ही काय करता. त्यांची प्रोफाईल तुम्ही पूर्ण स्टडी करायची असते. ती प्रोफाईल स्टडी करून त्या पद्धतीने त्यांच्याशी संवाद साधायचा असतो. त्यांना कुठले अवॉर्ड्स मिळाले, रिवॉर्ड्स मिळाले, त्यांनी काय काम केलंय, त्यांनी काय स्टडी केलंय, हे सगळं लिहिलेलं असतं ऑलरेडी प्रोफाईल्समध्ये. हे त्यांना विचारून त्यांचा वेळ वाया घालवण्यापेक्षा हा अभ्यास आपणच करायचा असतो आणि प्रत्येकाचा अभ्यास करून त्यांचं नाव लक्षात ठेवून त्या प्रकारे संवाद साधायचा असतो. आणि how to Win Friends and Influence People या पुस्तकामध्ये सुद्धा याच्यातल्या काही गोष्टी तुम्हाला वाचायला मिळतील. असं जर तुम्ही केलं ना, तर समोरच्याला काय वाटतं माहितीये, की हा व्यक्ती आपल्याला किती व्हॅल्यू देतो आहे, म्हणजे या व्यक्तीसाठी आपण किती महत्वाचे आहोत, असं एक फिलिंग येतं. आणि हे दोन्हीकडून झालं पाहिजे. माझं म्हणणं नाहीये की तुम्ही एकतर्फीच या गोष्टी करा, पण तुम्ही जे फालतू प्रश्न विचारतात ना, उगीच ऍड झाल्यावर मग तुमच्या प्रोफाईलचं नाव दिसतंय तरी तुम्ही विचारता तुमचं नाव काय, मग तुम्ही विचारता तुम्ही कुठे राहता, ते पण प्रोफाईलमध्ये लिहिलेलं असतं, कुठे राहतात व्यक्ती, कुठे काम करतात, त्यांचं प्रोफेशन काय आहे, हे सगळं प्रोफाईलमध्ये लिहिलेलं असतं. अबाउटवर क्लिक केलं तर पूर्ण वाचता येतं. मग तेच फालतू प्रश्न म्हणजे तुम्ही वेळ वाया घालवतात, तुम्ही समोरच्याचा वेळ वाया घालवता, ते तुम्ही स्वतःचा वेळ वाया घालवता. ते त्यापेक्षा समोरच्याचा थोडासा अभ्यास करून जर तुम्ही त्याच्याशी संवाद साधाल आणि तुमच्याकडे अनेक टॉपिक असतील बोलायला, जगामध्ये किती सारे टॉपिक्स आहे, तर तो व्यक्ती तुम्हाला बिझनेसमध्ये किंवा तुम्ही जे पण करत असाल त्याच्यामध्ये तो पण व्यक्ती तुम्हाला मदत करेल. तुमची एक लॉंग टर्म मैत्री चालू होईल. हे ना शॉर्ट टर्म मैत्रीचे लक्षण आहेत. हे जे तुम्ही वागतात आहे ना, याच्याने बोर्डम क्रिएट होतो. तुम्ही जेव्हा हे प्रश्न विचारतात, समोरचा वैतागून जातो ह्या प्रश्नांना. कारण तुम्हाला माहितीये का समोरच्याला किती लोक ऍड आहेत. जर तो CEO असेल किंवा मोठ्या हुद्द्यावर असेल एखादा व्यक्ती, त्याला रोज 5000 लोकांशी बोलावं लागत असेल जर, तर तो सेम गोष्ट कॉपी पेस्ट करत बसणार आहे का की what is your profession, what is your profession? तर तुम्ही ही बेसिक गोष्ट शिका आणि त्यातनं तुम्ही बघा की तुमच्या बोलण्या वागण्यामध्ये काय चेंजेस आले, तुमची मैत्री टिकली का, कोणत्याही लोकांची इंटरनेटवर जी मैत्री झालेली आहे ती मॅजिकली कशी पुढे चालली आहे आणि ग्रो करता ते तुम्ही. जसं फूल उमलतं किंवा एक म्हणतात मैत्री पण उमलते, म्हणतात की पुस्तकाचा शेवटचं पान नसतं वाचायचं, हळूहळू पुस्तकाची पानं उलगडायची असतात. त्या प्रकारे आपली मैत्री सुद्धा हळूहळू डेव्हलप होत जाते. त्या प्रकारे तुम्ही मैत्री डेव्हलप केली पाहिजे. Okay, keep growing, keep growing, keep evolving, keep upgrading.